जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंत पीएम सूर्यघर योजनेची माहिती पोहोचवण्यात यावी अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.
पीएम सूर्यघर योजना ही भारत सरकारनं सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या अंतर्गत देशभरातील एक कोटी कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज पुरवठा करण्याचं उद्दिष्ट आहे. ही योजना सोलापूर जिल्ह्यातील शेवटच्या घटकांपर्यंतच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावी यासाठी वीज वितरण कंपनीनं योग्य नियोजन करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पीएम सूर्यघर योजना दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता सुनील माने, कार्यकारी अभियंता आशिष मेहता, रमेश राठोड, महाऊर्जा जिल्हा व्यवस्थापक प्रसन्न चित्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशादीन शेळकंदे आदी या बैठकीस उपस्थित होते. आतापर्यंत महावितरणच्या पोर्टलवर सात हजार नऊशे एकोणसत्तर अर्ज प्राप्त झाले असून त्यातील सात हजार नऊशे सव्वीस अर्जांना महावितरणने मंजुरी दिली आहे. तर पाच हजार आठशे अकरा सोलरचं काम सुरू असून दोन हजार एकशे पंधरा सोलरचं काम पूर्ण झालं आहे. या योजनेअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यात काम करणाऱ्या वेंडरची स्वतंत्र बैठक आयोजित करावी असंही त्यांनी यावेळी सूचित केलं.